ईश्वरी, तू रेडिओ शुगरमध्ये आली आहेस आणि आज बालदिन आहे, तर तुला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा बालदिनाच्या.
Thank you.
Yes. तर बालदिन म्हटलं की एक वेगळी छान मज्जा असते, हो की नाही?
हो.
मग तुझ्या घरामध्ये पण खूप छोटी छोटी मुलं असतील आणि शाळेमध्ये असतील, तर तुला काय वाटतं लहान मुलांकडे पाहिल्यानंतर?
हो.
आणि तू सुद्धा स्वतः अजून खूप लहान आहेस तर?
मला वाटतं की त्यांना असं घ्यावं आणि झुलवावं.
अच्छा, बरं. मग तू असा कधी प्रयत्न केलायस का?
नाही.
अच्छा, तर मग आता मला सांग की बालदिन म्हणलं की बच्चे कंपनीची एक खूप मोठी अशी धमाल असते, तर शाळेमध्ये तुमच्या बालदिन कसं सेलिब्रेट करताय तुम्ही?
आम्ही म्हणजे छोट्या मुलांचं भाषण असतं, म्हणजे बालगीत, गोष्टी असं काय काय घेतात आमच्या शाळेत.
हा हा. बरं, मग त्याच्यामध्ये तू सहभागी होतेस का?
होतो.
अच्छा, मग मला सांग की जेव्हा तुमच्या शाळेमध्ये असं बालदिन साजरा करतात तर तेव्हा काय तिथे तू परफॉर्मन्स करतेस?
मी गोष्ट, गाणं, बालगीत सादर करून दाखवते.
हं. अच्छा, तर मग मला एखादं तू बालगीत सादर करून दाखवशील?
बालगीत
तुझ्या आवडीचं कुठलं पण सांग.
ठीक आहे.
हं.
खरं जरासं ते आठवत नाही.
हां. <laughs>
सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेमध्ये सचून ते मिळेल काय, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय.
तळ साचून सुट्टी. अच्छा, तर आता हे बालगीत आहे आणि तुम्ही खरंच मुलं खूपच छान असं काही ना काहीतरी सादर करत असता शाळेमध्ये. मग तो शाळेचा एक दिवस गेला, बरोबर आहे. अशा पद्धतीनं आपण बालदिन साजरा करतो. तर आता बालदिन शाळेमध्ये साजरा केल्यानंतर तुझ्या घरामध्ये तुला असे काही स्पेशल मोमेंट्स फील करायला मिळते का? म्हणजे आई, बाबा, काका, काकू किंवा आजी असं तुम्हाला घरातल्या बच्चे कंपनीला विश करतात का बालदिनाला?
कधी कधी करता जरा जरा.
कधी कधी करतात. मग काय काय म्हणतात नेमकं ते तुम्हाला?
बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणतात.
होय. मग तेव्हा तुमची रिएक्शन काय असते? तुम्ही काय बोलता त्यांना?
आम्ही thank you म्हणतो, त्यांच्या पाया पडतो.
बर बर. मग आता मला सांग, बालदिन म्हटलं की आपल्याला वेगवेगळी तुझ्यासारखी छोटी मुलं दिसतात, तर त्यांना बघून तुला काय वाटतं? म्हणजे जी लहान मुलं आपण बघतो तर त्यांच्या प्रत्येकामध्ये एक वेगळा गुण दडलेला असतो, म्हणजे चांगला आणि वाईट. जसं तू म्हणालीस की तू थोडीशी नटखट आहेस, अवखळ आहेस, तर तसं तुझ्या घरामध्ये पण खूप मुलं असतील ना? मग त्यांच्याबद्दल सांग ना थोडंसं.
हो. आमचा दादू तो जरा असा चिडतो, म्हणजे काय केलं का नाही त्याला हात लावला का नाही तो चिडतो खूप जास्त.
हं. हां. हां. बरं. हं.
परत ओवी तिला का नाही माझा दादा हा म्हणजे भैया माझा हात लावला का नाही लगेच रडायला सुरू करते.
हां. हां. बरं, बरं.
आणि परत माझा श्लोक भाऊ तो आहे का नाही ही तो खूप आगाऊ आहे सगळ्यांपेक्षा, पण तो खोड्या काढतो.
हां. हां. बरं.
परत तो त्याचा भाऊ छोटा का नाही, त्याला पण दमवतो त्यावरनं आणि मला पण दमवतो.
हा. होय. बर, मग काय करतो? दमवतो म्हणजे काय करतो तुला तो?
दमवतो म्हणजे खोड्या काढतो, काय काय म्हणतो मला.
हम्म हम्म.
मग मी पण त्याला एक मुस्काट देतो.
होय. <laughs> पण तू मोठी आहेस ना, मग भावाला असं छोट्या मुस्काडीत आपण देतो का? छान समजावून सांगायला पाहिजे ना.
नाही, नुसतं असं करते आणि असं पाठीमागं घेते.
अच्छा, म्हणजे त्याला फक्त हात दाखवला की तो घाबरतो तुला.
हा.
म्हणजे दीदी म्हणून तुझं वचक आहे काय त्याच्यावर, धाक आहे का?
हो, जरासा.
जरासा. बर बर बर. तर आता ज्ञानेश्वरीचा हा किस्सा ऐकून ना मला सुद्धा बालपणात रमायला खूप आवडतंय. म्हणजे मी तशी खूप शांत, पण मला माझ्या घरातली भावंड खूप चिडवायचीत, खूप मस्करी करायचीत, कधी मला येता जाता असे फटके उगाचच मारायचेत. आणि ज्ञानेश्वरीचं हे ऐकून ना मला सुद्धा खूप भारी वाटलं. म्हणजे भावंडांमध्ये ना जेवढं प्रेम आपुलकी असते तेवढेच हे वादविवाद पण असतात आणि मज्जा येते एकंदर, हो की नाही? तर मला सांग आता तुझ्या घरामध्ये एवढी तुम्ही सगळे बच्चे कंपनी आहे, तर तुला सगळ्यात जास्त, हा मग सगळ्यात जास्त, बर, मग तुला सगळ्यात जास्त कोण आवडतं?
एक छोटा भाऊ आहे. गोविंदा. गोविंदा,
गोविंद आवडतो. का बरं आवडतो?
कारण तो खूप छान खेळतो, 4 वर्षाचा आहे.
होय. हम्म, हम्म, हम्म. तर आता बालदिन तू घरातला पण सांगितलास आणि शाळेमधला पण सांगितला, तर तुमच्यासाठी ही स्पेशल मोमेंट्स असते, हो की नाही? तर मला सांग, तुला जसं आता गाणी गायला आवडतात, बालगीतं तू म्हणतेस, गोष्टी सांगतेस, म्हणजे शाळेमध्ये बालदिन जेव्हा असेल तर ते सोडून तुला वेगळं अजून काय करायला आवडतं? तुझ्या हॉबीज काय आहेत?
मला नृत्य करायला आवडतं जास्त.
होय, मग त्याच्याबद्दल सांग ना. मग नृत्य करायला कधीपासून तू शिकलीस, कशी सुरुवात झाली?
पहिला माझा दादा जात होता आणि मग तेव्हा मी लहान होते, मी वाकरमध्ये सारखी डान्स करत होते.
हम्म हम्म.
माझ्या पप्पांना थोडा नाद होता, मग मी पप्पांचं बघून बघून मी वाकरमध्ये नाचू लागले. जसं काय ते टीव्हीमध्ये गाणं लागायचं का नाही, तसं मी वाकरमध्ये नाचायच लागते.
हा हा. अच्छा, मग तेव्हा तू किती वर्षांची होतीस तरी?
तेव्हा मी 4 वर्षाची तरी होते.
मग आता तुझं वर्ष काय आहे?
8.
8 आहे. आणि तू कुठल्या शाळेमध्ये शिकतेस?
डॉक्टर VS Nerlekar प्राथमिक विद्यालय, इस्लामपूर.
आणि तुझी इयत्ता?
दुसरी.
अच्छा, मग आता तू सांगितलंस की तुला लहानपणापासूनच नृत्य करायला आवडतं. मग आता तू इयत्ता दुसरीमध्ये शिकतेस, तर मला सांग की आतापर्यंत तू कुठल्या कुठल्या गाण्यांवरती डान्स केलायस?
चंद्रा लावणी, परत उगवली शुक्राची चांदणी, परत टमटम ते गॅदरिंगला झालतं, हवा हवाई आणि गुलाबी साडी.
हम्म हम्म. हा. अच्छा.
खूप आहेत गाणे.
बर. होय, खूप आहेत. तर तू मगाशी म्हणाली होतीस की तू तुझ्या पप्पांना बघून थोडंफार डान्सकडं वळलीस आणि तुला लहानपणापासून आवडत होतं. तर मला सांग की तुला या गाण्यांची असेल किंवा डान्सची आवड म्हणजे बघून फक्त झाली की तुला आतून सुद्धा तसं फिलिंग होत होतं?
आतून फिलिंग होत होतं मला.
अच्छा.
जेव्हा डान्स क्लास असतो तेव्हा मी जाते.
अच्छा.
हां, मग घरामध्ये प्रॅक्टिस वगैरे कशी करतेस?
गाणं लावते टीव्हीवर आणि करते.
<laughs> बरं. मग आता तुझी शाळा पण असते एका साईडला, बरोबर आहे? शाळा असेल, ट्युशन्स असतील आणि मग हा परत डान्स क्लास. मग हा सगळा वेळ तू कसा मॅनेज करतेस टाइम? कुठल्या गोष्टीला किती वेळ देतेस?
5 वाजता क्लास असतो. 5 वाजता मी क्लासमधनं 7 वाजता मी पहिला क्लासला जाते. पुढं
मी पहिला शाळेला जात असेल ना?
नाही, पहिला क्लास, परत शाळा आणि परत डान्स क्लास.
हं, हं, हं. मग पुन्हा मग त्याचं होमवर्क वगैरे कसं करतेस मग?
क्लासवरनं आल्यावर जेवते आणि परत झोपताना करते.
हं, हं, हं. मग आता तुला हा डान्स खूप आवडतोय. मग तू तसा परफॉर्मन्स कुठे-कुठे केलायस? म्हणजे शाळेतलं गॅदरिंग असेल किंवा मग अजून बाहेर कुठं तू स्पर्धेमध्ये उतरली आहेस?
बाहेर खूप खूप वेळ गेले.
अच्छा.
पहिला नंबर आले सगळे.
होय. मग कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
मग मला त्याच्याबद्दल सांग ना थोडंसं एक्सप्लेन कर, की तू कुठे-कुठे परफॉर्मन्स केलायस? कुठे-कुठे कॉम्पिटिशनला तू गेली होतीस?
आमचा गरबा एक असतो. आम्ही ही राजाराम पाटील हॉल आहे का नाही, पहिल्या तिथं आज झाला, आता बाहेर झाला, इकडं बाहेर मॉलमध्ये.
हां,
आणि तिथंच शूट झालं एकदा डान्सचं आमचं.
हां. बरं, बरं. कुठं-कुठं तू परफॉर्मन्स केलायस?
मी नाट्यगृहात, परत फुले नाट्यगृहात, परत लोकमत कॅम्पस तिथं केलाय डान्स.
हं, हं. बरं. मग तू आता हे जे काही डान्स वगैरे करतेस छान-छान असं, मग लोकांच्या प्रतिक्रिया काय येतात मग बघून?
छान करते डान्स. जेव्हा डान्स होतो का नाही तेव्हा सगळी मला म्हणतात तू खूप छान डान्स केलास, तू असंच पद मिळवत जाणार, असे म्हणतात मला जाताना घरी.
हां, हां. हां, हां. हं, हं, हं. मग आता तू लहानपणापासून पप्पांना आणि बाकीच्या लोकांना तू बघत-बघत डान्स शिकलीस, हो की नाही? मग जेव्हा तू प्रॉपर डान्स करायला शिकलीस आणि डान्स क्लास जेव्हा जॉइन केलास, तर तेव्हा तुझ्या आई-पप्पांना काय वाटत होतं तुझा छान एकदम डान्स बघून?
मम्मी आणि पप्पांना वाटत होतं की ही छान डान्स करणार, पद मिळवणार, ट्रॉफी मिळवणार, पहिला नंबर काढणार.
हं, हं, हं. हां, मग तुझा आता पहिला जेव्हा डान्स झाला बाहेर कॉम्पिटिशनमध्ये, तेव्हा तुला पहिलं बक्षीस काय मिळालं? तुला काय आठवतंय? मग तेव्हा तू अच्छा, ट्रॉफी मिळाली.
ट्रॉफी.
मग ते तुझ्या घरचे काय म्हणाले तेव्हा किंवा तुझ्या शाळेमध्ये पण ही गोष्ट आता कळली असेल तेव्हा, की तुला ट्रॉफी मिळाली आहे.
हो, शाळेत तेव्हा होतं की ते काय काय आणून, फटाके आणून ते सरप्राईज करायचे मला.
मग तेव्हा काय म्हणणं होतं त्यांचं? ओह! सरप्राईज करायचं तेव्हा पण? बरं. मग आणि शाळेतल्या मॅडम वगैरे काय म्हणाल्या तुझ्या शिक्षिका?
म्हणजे मी ट्रॉफी घेऊन जायचे तिथे, तिथे सत्कार घ्यायचा छोटा.
बरं, बरं. मग आता कॉम्पिटिशनमध्ये तर तू उतरतेस वेगवेगळ्या ठिकाणी तू आता तुझा डान्स परफॉर्मन्स केलायस, लोकांना आवडतोय. मग आता सध्या तुला माहिती आहे की आपल्याकडं सोशल मीडिया खूप आलंय, Instagram, WhatsApp वगैरे हे तुला माहीत असेल. मग तू असं छोटे-छोटे रील्स करून तुझ्या डान्सचं असं काही तू सोशल मीडियावरती टाकतेस का? शेअर करतेस का?
टाकते की.
बरं. मग कधी वेळ तसा मॅनेज करतेस तू? डान्स क्लास, शाळा आणि परत हे सगळं?
जेव्हा सुट्टी असते का नाही तेव्हा मी म्हणजे दुपारी माझा दादा येतो म्हणजे भैया, तर पप्पा म्हणतात की जरा हिच्या डान्सचा शूट कर म्हणजे शॉर्ट कर.
हं. हां, हां. हां. हां.
मग भैया ऐकतो, मग मम्मी मला आवडते आणि मग शूट करतो.
अच्छा, म्हणजे तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तू शूट करतेस. मग तेव्हा कॉमेंट्स आणि लाईक्स वगैरे हे पण चेक करतेस का, की लोकांनी किती लाईक्स केलेत, किती व्ह्यूज मिळालेत? ते सगळं कोण बघतं मग?
मम्मी आणि मी बघते.
होय, मम्मी आणि मी बघतो. मग किती फॉलोअर्स आहेत?
1 लाख 3 खूप आहेत.
1 लाख आहेत फॉलोअर्स?
1 लाख, 3 लाख, 2 लाख, 4 लाख.
अच्छा, ते व्ह्यूज असतील. बरं, बरं, बरं. ठीक आहे. म्हणजे तुला छान सोशल मीडियावरती पण रिस्पॉन्स मिळतोय आणि मला ते असं कळालं की तू जे छान असं रील्स करून टाकतेस सोशल मीडियावरती, तर त्याच्यावरती ऍक्ट्रेस अमृता खानविलकरनं पण कॉमेंट केली होती. मग ते सांग ना, तुला कसं कळलं की तिने कॉमेंट्स केली आहे?
हो,
मग तुला आणि घरच्यांना काय वाटलं तेव्हा तिने कॉमेंट केल्यावर?
तेव्हा मम्मी खुश झाली खूप.
अच्छा, तिने कॉमेंट केल्यावर काय कॉमेंट होती आठवतंय? कुठल्या डान्सवर केलेली कॉमेंट?
चंद्रा लावणीवर.
ओ बरोबर आहे, तिचा चित्रपट आलेला, त्यातलं ते गाणं होतं. मग तुला आवडलं?
हो, खूप आवडलं.
मग ह्या गाण्याच्या स्टेप्स असतील तर त्या तू डान्स क्लासमध्ये शिकलीस की स्वतःच स्वतः ट्राय करत राहिलीस?
डान्स क्लासमध्ये मी शिकले.
हं, हं, हं. मग आता तुझं हे परफॉर्मन्स तर लोकांपर्यंत पोहोचतोय सोशल मीडियातून असेल किंवा तुझ्या डान्स क्लास किंवा इतर ठिकाणी तू कॉम्पिटिशनला जातेस, बरोबर? लोकांना छान वाटते तू डान्स करतेस आणि मी पण तुझे 1-2 रील्स पाहिले तर छान एक्सप्रेशन्स वगैरे करतेस. मग तुला फक्त लावणी वगैरे अशा टाईपचेच डान्स करायला आवडतात की अजून कुठले सोलो परफॉर्मन्स वगैरे करते?
मला बॉलिवूड येतं, सोलो येतो, जे काय असतात ते प्रकार मला येते डान्सचे.
हं, हं. मग ते डान्सचे प्रकार सांग ना, कुठले कुठले असतात डान्सचे प्रकार?
बॉलिवूड परत काय म्हणतात
काय म्हणतात? बॉलिवूड, सोलो, लावणी, कथ्थक वगैरे येतं?
स्लो, लावणी, कथ्थक येतं.
हं, हं, हं. मग त्यातलं सगळ्यात जास्त तुला काय आवडतं? कुठला डान्स परफॉर्मन्स करायला आवडतो?
लावणी.
लावणी का बरं?
लावणीमध्ये ते कथ्थक डान्स सगळं मिक्स झालेलं असतं.
अच्छा, म्हणजे मिक्सिंग करतात का तुम्ही सगळे? अच्छा, मग तुला आता नवीन एक कॉन्सेप्ट आली आपल्याकडं, ती शिकवली आहे का तुला 3D dance?
इडी नाही अजून.
अच्छा, मग कसं वाटते डान्स क्लासमध्ये जाऊन? काय काय शिकायला मिळतं?
जेव्हापासून सुट्टी मिळते का नाही, डान्सची सवय झाली की नाही ते दुखतं.
हं.
परत ते डान्स दुखतं.
दुखतं?
परत ते डान्स बंद झाला का नाही जरासा डान्स क्लास, सुट्टी मिळाली का नाही मग ते डान्सचं सारखं हलायला हलायला मिळतं. मग आता सुट्टी मिळाली तर हलायला मिळत नाही, मग त्यामुळे जरा दुखतं अंग.
<laughs> मग ते का दुखतं त्याचं स्टडी केलंस तू? तुमच्या डान्स क्लासमध्ये सांगितलं असेल की सर मॅमनी काहीतरी?
नाही सांगायचं आहे.
होय. मग तुला माहितीये का की का दुखतं? म्हणजे आता तू डान्स करतेस तर?
माहित आहे, मी हलते सारखं, त्यामुळं मला दुखत नाही. जेव्हापासून हालत नाही का नाही जास्त डान्समध्ये, तेव्हापासून दुखतं जास्त जरा.
मग काय करतेस मग तेव्हा दुखतं?
मग तेव्हा औषध गोळ्या खाते.
होय. <laughs> हे बघ, मी तुला सांगू का, डान्स हा तुला आवडतो म्हणून तू करतेस, हं? पण त्याच्या मागे एक थेरपी आहे. म्हणजे काय, जेव्हा तू हे म्हणतेस ना की मला दुखतं किंवा काहीतरी कंटाळा येतो, तुला बोर होतं वेगवेगळ्या गोष्टींमधनं, तेव्हा आपण डान्स करू शकतो. म्हणजे ही एक तुझी हॉबीज पण आहे आणि हे करिअर पण तुझं होऊ शकतं, बरोबर?
हो,
तर मग तुझा स्ट्रेस, ताणतणाव, तुला जे काही कंटाळवाणं फील होतं कधी कधी, अंग दुखतं, तेव्हा तेव्हा तू घरच्या घरी पण डान्स करू शकतेस. मग तुला छान रिलीफ मिळतं.
करतो की जरा जरा.
मग तेच. आणि मग फ्युचरमध्ये सुद्धा तुला योगा, जिम वगैरे हे करायची गरज नाही पडणार जर तू डान्स थेरपी करत राहिलीस तर. माहिती तुला हे?
माहित आहे की
मग सांग ना त्याच्याबद्दल.
जर आपण डान्स केला का नाही, जास्त हालत राहिलो की आपल्या शरीराला सवय होत्या सारखं डान्स करायची.
हम्म. हम्म.
जेव्हा आपण थांबतो का नाही डान्स करायला, सुट्टी मिळाली असते, तेव्हा त्याची सवय मोडलेली ती सवय झालेली मोडत असते.
हम्म.
मग त्यामुळं ते स्ट्रेस झालेलं ते हलकं पडतं दुखलेलं होतं.
हा. बरं, मग आता दिवाळीच्या सुट्ट्या तुला खूप मिळाल्या असतील, 4-8 दिवस घरीच.
हो,
मग तेव्हा काय काय केलंस घरी मग तू?
तेव्हा मी लाडू चकली अभ्यास केला,
हम्म. बर. आणि डान्स केला नाहीस?
डान्स केला जरा जरा.
थोडं थोडा. मग आता तर तुला डान्स आवडतोय, पण जसं आता तू दुसरीमध्ये आहेस, बरोबर? मग आता पुढे जसं जसं तू मोठी होत जाशील तर मग तेव्हा तू डान्स करत राहणार का?
हो,
मग तुला करिअर कशामध्ये करायचंय? म्हणजे तुला डान्स आवडतो तर तू डान्सला घेऊनच पुढे जाशील की अजून काहीतरी तुला वेगळं काहीतरी करायला आवडेल?
मी मोठे होऊन ही मंगळावर जाणार आहे.
वाव, खूप भारी थॉट आहे. आणि मग डान्स डान्स कोण करणार तिथे?
डान्स पण घेऊन जाणार. मंगळावर न झाल्यावर परत चंद्रावर जाणार आणि चंद्रावर चंद्र करून येणार.
बर. <laughs> खूप भारी. तर मला सांग की तर तू आता हे डान्स वगैरे करतेस, मंगळावरती चंद्रावरती गेल्यानंतर पण आता तू छान डान्स परफॉर्मन्स करणार आहेस, हं? तर मग आता हे डान्स लोकांना खूप खूप आवडतोय, तर तुला असे खूप वेगवेगळे मोठे मेडल्स पण मिळालेत, जिल्हा पातळीवरती असेल किंवा अजून, मग त्याच्याबद्दल सांग ना आमच्या लिस्नरना.
हो, म्हणजे पहिला दादा होता, म्हणजे मी आणि दादा मिळवायचो. मग दादाची स्कूल सुरू झाला, मग दादा डान्स क्लासला यायचा बंद झालं. परत मी एकटीच जायला लागले.
हम्म हम्म.
मग एकटी डान्स करून करून मी पद मिळवायला लागले. अजून जरा
अच्छा. हम्म हम्म. मग तुला ग्रुप डान्स आवडतो, सोलो डान्स आवडतो की कपल डान्स आवडतो?
मला ग्रुप डान्स.
अच्छा, मग ग्रुप डान्समध्ये कोण कोण असता तुम्ही?
मोठ्या दिदा असतात, परत छोट्या मुली असतात, मिक्स असतात सगळे.
हम्म हम्म. होय. मग आता घरामध्ये तुझ्याकडं किती मेडल्स आहेत किंवा किती ट्रॉफीज मिळवलेत?
ट्रॉफी 12 आहेत आणि सर्टिफिकेट जरा 7 आहेत.
बर.
मग घरच्यांना पण आवडतंय?
हो.
तुझ्या मैत्रिणींना स्कूलमध्ये वगैरे पण फ्रेंड्सना आवडत असेल ना?
हो.
डान्ससाठी तू कुठल्या बाहेरगावी गेली आहेस का?
बाहेर पुण्याला गेले नुसतं.
मग पुण्यामध्ये काय काय केलं?
तिथे डान्स होता शुक्राची चांदणी असा डान्स सरांनी बसवलेला आणि तिथे खूप सारे हे लोक होते.
अच्छा, मग ते लोकांना आवडलं का शुक्राची चांदणी?
हो.
मग सोलो परफॉर्मन्स होता की ग्रुपमधून केलास?
सोलो.
काय सांगते, सोलो होता? भारी आहे ना मग. काय काय कशी मेहनत घेतलीस डान्स करायला?
काही दररोज मला यायला पाहिजे, यायचं होतं म्हणजे तेव्हा जेव्हा जेव्हा सुट्टी होती का नाही शाळेत, तेव्हा मी येत होते सकाळी. मग सर मला डान्स शिकवायचे. मग एक दिवस भैया आला बघायला. मग सरांनी जे काही चुकत होतं ते सगळं परफेक्ट करून ठेवलंय.
बर बर. मग आता डान्स म्हटलं की एक वेगळी आपल्याला मेहनत घ्यावी लागते, बरोबर आहे? त्याच्यावरती सारखा रियाज करावा लागतो, प्रॅक्टिस करायला लागते. मग आता ही प्रॅक्टिस करताना तुझ्या ज्या ज्या चुका होतात मग त्या कशा वर्क करतेस तू?
म्हणजे ज्या ज्या चुका होतात का नाही डान्स क्लासमध्ये, ते मी सरांना सांगते, इथे काय स्टेप होती, तिथे काय स्टेप होती, असे सांगत होते.
आणि मग ते दाखवतात तुला?
हा.
तर आज बालदिन आहे आणि या निमित्ताने ज्ञानेश्वरी संतोष पतंगे ही छोटी चिमुकली आज माझ्यासोबत होती आणि तिला खरं तर डान्सचं खूप वेड आहे आणि डान्स परफॉर्मन्स तिनं वेगवेगळ्या ठिकाणी केला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी तिला छान मेडल्स मिळाले, ट्रॉफी मिळाली आणि इतकंच काय तर सोशल मीडियाच्या माध्यमातून ती अभिनेत्री अमृता खानविलकरपर्यंत पोहोचली आहे आणि तिची सुद्धा गोड कॉमेंट या ज्ञानेश्वरीला मिळाली आहे. त्यामुळं नक्कीच आता ज्ञानेश्वरीशी बोलून असेल तर मला या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यात एकंदर की ही डान्स